नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राजस्थानची प्रसिद्ध पापडाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे बघा, चार पापड घेतलेले आहे. आता पापड तुम्ही लिज्जतचे घ्या, रामबंधूचे घ्या, घरातले घ्या, कोणतेही पापड घेतले तरी चालतील. इथे चार पापड घेतलेले आहे. आता हे पापड आपण भाजून घेणार आहोत. आता पापड भाजण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता तुम्ही पॅन नसतानाही गॅसवर सुद्धा भाजू शकता, पण आपण पॅनवर भाजून घेणार आहे, कारण आपण जर खाली जर भाजले तर त्याला असे बबल्स येतात, त्यामुळे पापड व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पापड भाजून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने पापड भाजायचा आहे, उलटपलट करून भाजायचा आहे. आता हे चारही पापड आपण भाजून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण खमंग असे पापड हे भाजून घेतलेले आहे. आता ह्या पापडाचे आपल्याला अगदी आपण बिस्किटाचे कसे तुकडे करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुकडे करायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या पापडांचे आपण तुकडे करून घेतलेले आहे. खूपही बारीक करायचे नाही, अगदी मध्यम असे बारीक करायचे आहे. आता आपल्याला भाजी बनवायची, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला तीन छोटे चमचे तेल. आता तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. जिरा मोहरी छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा मी जाडसर बारीक केलेली बडीसोप आणि एक चिमूटभर हिंग. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन छोटे तमालपत्र. आता हे चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक मोठा कांदा एकदम बारीक कट केलेला. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता कांदा परततोय तोपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. इथे मी एक कप दही घेतलेला आहे, हे फेटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तर इथे बघा, अर्धा चमचा मी सैंधव मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे धना पावडर. आता हे सगळं दह्यामध्ये घालून आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता रोज रोज आपण भाज्या करून कंटाळा येतो, रोज रोज त्याच भाज्या खायचा कंटाळा येतो, तर अगदी वेगळ्या पद्धतीची आणि चवीला अप्रतिम लागणारी आज आपण भाजी बनवतोय. आता या दह्यातल्या गाठी आहे त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे.
बघा अशा पद्धतीने आपल्याला मोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मसाला आणि दही पूर्ण फेटून घेतलेला आहे. यामध्ये अजिबात गठोळी राहिलेली नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर कांदा आपला हलकासा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे दोन पिकलेली लाल मिरची आणि त्यानंतर इथे घालायचं आहे दोन हिरवी मिरची कट केलेली, एक इंच आलं किसलेलं, त्यानंतर नऊ ते दहा लसूण पाकळ्या एकदम बारीक केलेल्या. आता ह्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहे आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूपही जास्त परतवायचं नाही, नाहीतर मग कडवट चव लागते. आता हे आपण दोन ते तीन मिनिटे परतून घेऊ. आता लसूण, मिरची, आलं परतून घेतलेलं आहे. आता हे जळू नये म्हणून आपल्याला दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपला कांदा, मिरची, लसूण, आलं सगळं परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे फेटलेलं दही आहे, मसाला घातलेलं, ते सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला पटकन असं हे मिक्स करायचं आहे. आता तुमच्याकडं दही जर दही फाटत असेल तर गॅस बंद करायचा आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं, नंतर गॅस चालू करायचा. तर बघा असं फेटून घेतल्यामुळे काय होतं, दहीसुद्धा फाटत नाही. अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. इथे मी दीड कप पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला घेताना गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर इथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे आपण भाजलेले पापड. आता जेवणाच्या आधी पाच मिनिटं फक्त आपल्याला पापड घालायचे आहे, म्हणजे ते जास्त असे शिजल्या जात नाही. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही पापड तळून सुद्धा घेऊ शकता, पण तळल्यामुळे काय होतं, पापडाचा पटकन असा लगदा होतो. त्यासाठी पापड हे भाजूनच घ्यायचे, म्हणजे भाजीसुद्धा टेस्टी होते.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे थोडंसं मीठ, कारण पापडालाही मीठ असतं. आपण दह्यामध्ये सुद्धा मसाला बनवला त्यावेळेस सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता इथे मीठ, कसुरी मेथी आणि इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. हे सगळं अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हे सगळं यामध्ये आपण घालून घेऊ आणि त्यावरतीच घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि फक्त दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर बघा दोन मिनिटांनंतर आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, याचा जो रस्सा आहे तो बघू शकता, घट्ट पातळ बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर, साध्या भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय टेस्टी ही भाजी लागते. आता बऱ्याच वेळा घरामध्ये काही भाजीला नसतं, पण पापड तर हे नेहमीच प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतात. तर ह्या पापडाची भाजी तुम्ही अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. तर अशा सोप्या पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.